वादा निभाया है, आपको भी निभाना है. मृत्यू येईल आणि म्हणून भगवान रामचंद्र दशरथाच्या घरी जन्माला हा सुद्धा पोलीस अधीक्षक माननीय दिवरे साहेब.
दीप प्रज्वलन. दीप प्रज्वलन करण्यामागचा उद्देश एकच असतो की काळोखाकडून आपण प्रकाशाकडे जात असतो, अंधारातून आपण उजेडाकडे जात असतो आणि म्हणून कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करत असताना दीप प्रज्वलन करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. मंडळी, मंगेश पाडगावकरांची एक सुंदर अशी कविता आहे. अंधार दाटला घोर जरी हा दीप तमावर मात करी, अंधार दाटला घोर जरी हा दीप तमावर मात करी, पुसुणी आसवे हसुणी जरा बघ, अनंत ताऱ्यांची वर झगमग ये परत परत. हिंदू पर्यटकांना या ठिकाणी आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. सगळ्यांनी शांत उभं राहायचं आहे. त्यासोबतच धुळे शहराचे अग्रवाल विधानसभा सदस्य धुळे शहर या
भारत सरकारच्या वतीने आयोजित तीर्थक्षेत्र यात्रेच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावर आपले सर्वांचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, आपल्या सर्वांना आनंद असेल. प्रभू श्री रामचंद्रांचा 500 वर्षाचा वनवास मिटला आणि त्या ठिकाणी मंदिर झालं आणि तुमचंही वनवास मिटला, आपण सर्वजण त्या ठिकाणी दर्शनाला जाणार. अशा मोदी साहेबांच्या नेतृत्वात, देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वात आज ही जी योजना आपल्यासाठी या ठिकाणी आली, एक रुपया खर्च न करता आपल्याला आपल्या आराध्याचे दर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि आपण सर्वजण भाग्यशाली आहोत का आपण आपल्या प्रभू श्री रामचंद्राच्या दर्शनासाठी धुळ्याहून या ठिकाणी आपण निघणार आहोत. म्हणून सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कार्यक्रमाला फार उशीर झाला.
न्याय विशेष सहाय्यक विभाग, मंत्रालय, मुंबई, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत श्रीराम मंदिर अयोध्या धाम तीर्थदर्शन यात्रेचा शुभारंभ सन्माननीय आपले पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते होतो आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या संपूर्ण योजनेमध्ये साधारणतः 131 ठिकाणच्या तीर्थयात्रा आपल्याला लाभ घेता येणार आहे आणि ही आपली पहिलीच यात्रा आहे. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि प्रत्येक गावामध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांचं मंदिर असतं, आपल्याला आशीर्वाद मिळतात, परंतु श्रीरामांचा जन्म अयोध्येत झालेला आहे आणि तिथे रामलल्लांचं दर्शन आपल्याला घेण्यासाठी शासनाने या ठिकाणी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मी महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचे खूप खूप आभार मानते.
जय जय श्रीराम. आवाज नाही येते तुमचा, अयोध्यापर्यंत यायला पाहिजे ना. जय जय श्रीराम, भारत माता की. आज तुमचे लाडके भाऊ राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना याच्या अंतर्गत ही धुळ्याहून पहिले यात्रेकरांची ही रेल्वे इथे जाणार आहे. 1 कोटी 30 लाख रुपये खर्च करून आजचा हा कार्यक्रम हे आपल्या हक्काच्या सरकारने घेतलेला आहे की आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, 60 वर्षाच्या ज्यांच्यावर वय आहे, त्या सगळ्यांना सारी सेवा उपलब्ध करून इथून आम्ही फुलांनी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन केलंय. रेल्वेत तुम्ही बसणार आहे आणि परत इथपर्यंत येईपर्यंत साऱ्या व्यवस्था तुमच्याकडे, किट तुम्हाला दिलं जाईल, टूथब्रश, पेस्ट वगैरे सगळं साहित्यवाला. सकाळी तुमचा नाश्ता असेल, चहा पाणी असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं असेल, संध्याकाळचा नाश्ता असेल, सगळी व्यवस्था ही इझी आहे ना, ही तुमची सगळी सेवा करणार आहे. आणि तुम्ही पण श्रावण बाळ सारखे सेवा करा त्यांची. आता तुम्ही सगळे जाणार आहेत, आयुष्यातलं पुण्य मिळणार आहे, त्या पुण्याचा थोडासा वाटा आम्हा सगळ्यांना मिळणार आहे, कारण मंचावरच्या लोकांचं आपल्या सगळ्यांमध्ये त्याचं योगदान आहे. मी या देशाचे कणखर, मजबूत आणि आपल्या सगळ्या पितृतुल्य, आपल्या सगळ्यांचे प्रेमाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा मी आभार व्यक्त करेल की IRCTC ही भारतीय रेल्वेची व्यवस्थेच्या माध्यमातून सारी व्यवस्था करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी ही जे काही शब्द दिला, बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की निवडणुकीमध्ये मग भाऊ निवडणूक पुरता आहे का, निवडणूक झाल्यानंतर पुढे काय, परंतु आम्ही हे महायुतीचं आमचं सरकार आहे, जे आम्ही बोलतो ते आम्ही करतो आणि जे आम्ही बोललो ते आम्ही वचन निभवलं.
आणि म्हणून आपल्याला धुंडून धुंडून आणलेलं आहे. काही 30-40 लोक तर ऐन वेळेस अजून बी आले नाही. म्हणून रेल्वेवाल्यांनी प्रयत्न करून, कोणती आजी मला भेटली, ती म्हणे मला नंबर लागत नाही, बसाडा म्हणे, जान देतो. फक्त एवढंच आहे की आम्ही सगळे श्रावणबाळच्या भूमिकेमध्ये आणि या देशाचा मोठा सांस्कृतिक इतिहास हा आम्ही निभवतोय. चार धाम यात्रा झाली पाहिजे, तीर्थाचं दर्शन झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सारेजण आपलं काम करतोय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की सुखरूप जा आणि सुखरूप या. काय घाई करायची गरज नाही, काय पळापळ करायची गरज नाही. तुमचे ग्रुप 5-10 लोकांचा ग्रुप बना आणि त्या लोकांनी एक दुसऱ्याशिवाय पुढे सरकायचं नाही. आणि पूर्ण रेल्वेवाल्यांना विनंती करेल, थोडं सिस्टमॅटिक, थोडं ज्येष्ठ नागरिक, हा 2-2 लोक आहेत त्यांचा नंबर घ्या, फोनवर संपर्क करा, 4-5 लोकांचा संपर्क करा. इकडे ताता टुटू, आता गर्दी आहे, लोक आहेत, यात्रा आहे, कुंभाच्या मेळ्यामध्ये लोक हरून जातात, चिंता करायची गरज नाही. अडचण आली तर विमानाने तुम्हाला आम्ही घेऊन येऊ, तुम्ही फक्त आम्हाला संपर्क करा, काय चिंता करा. पण याचा अर्थ नाही की थांबून जा तिकडे, भाऊ गाडा विमान जायला बरोबर या परा. धुळे जिल्ह्याच्या या काना देशाच्या मातीमधनं सतत इथले आमदार, खासदार, प्रतिनिधी, अधिकारी हे सतत कष्ट करतात आहे आणि ते सामान्य लोकांसाठी जे जे काय करता येईल ते ते करण्याचा आमचा प्रयत्न राहील. एक भाषण देणार नाही, आल्यानंतर तुम्ही कसं कसं काय काय अनुभव घेतला तो आम्हाला सांगा. सुखरूप जा, सुखरूप या. सगळ्या रेल्वे दिदी आहेत, हे सगळे मदत करा आणि तुम्ही जरा संयमाने घ्या. ज्येष्ठ नागरिक आहेत सगळे, आपले रेल्वेची पूर्ण टीम आहेत ते.
शिष्टाचार तथा पालकमंत्री धुळे जिल्हा, त्यासोबतच या ठिकाणी उपस्थित असलेल्या माननीय खासदार डॉक्टर सौ शोभाताई दिनेश बच्छाव, लोकसभा सदस्य धुळे, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले
यांचे या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो.
बाबा आजी सोबत घ्या भाऊ. बाबा अरे इकडे बघ रे भाऊ. भाऊ इकडे बघा.
भाऊ भाऊ भाऊ.
मोबाईल अरे जरा मागे येणार आहे.
भाऊ थोडं क्रॉस, भाऊ क्रॉस थोडं.
यात्रेसाठी काय पत्रकार
जाऊ द्या, जाऊ द्या.
त्यांचं काही काम नाही इथं.
ए, मागे येणार रे काका रे. थोडं मागे येणार पहिला.
बाहेर उभं राहून एक फोटो.